नमस्कार मित्रांनो, आजची खरी कथा अत्यंत रोमांचक आहे. ही खरी कथा महाराष्ट्रचे एका शहरात आहे. या कथेचा पूर्ण आनंद घेण्यासाठी कृपया शेवटपर्यंत आमच्यासोबत रहा. मला आता सुशांत जींचे इरादे स्पष्टपणे दिसत आहे. ही डील केवळ एक बहाणा होती, कारण खरं कारण म्हणजे त्यांना त्यांच्या मित्राच्या पत्नीसोबत रात्र घालवायची होती. माझे पती अभिषेक हार स्वीकारण्यास तयार नाहीत म्हणून त्यांनी आणखी एक पॅक तयार केला आणि पिला. आता ते अत्यधिक नशेत होऊन गेले होते. सुशांत याचा फायदा घेऊन अभिषेकना आणखी एक बाजी खेळण्यास सांगितले. सुशांतने अटी ठेवल्या की जर अभिषेक या वेळी जिंकला तर मी कपडे घालीन आणि जर सुशांत जिंकला तर मला त्याच्यासोबत रात्री घालवावी लागेल. अभिषेकला काहीच ऐकू येत नव्हते. तो फक्त सुशांतच्या हांमध्ये हा मिसळत होता. मी सुशांत यांना समजावण्याची कोशिश केली की असे करू नका, पण त्यांनी उत्तर दिले, भाभी, तुम्ही भीती बाळगू नका. मला खात्री आहे की यावेळी अभिषेक जिंकेल. हे सांगून ते हसले. सुशांत यांना यावेळी पत्ते वाटायला लागले आणि खेळ पुन्हा सुरू झाला. अभिषेक नशेत पत्ते उचलत खेळायला लागला. सुशांतने एक आणखी पॅक तयार करून अभिषेकला दिला. मला समजले की ते अभिषेकला बेशुद्ध करायचे इच्छित आहेत. अभिषेकने त्याचा सहावा पॅक पिला आणि खेळ सुरू केला. अभिषेक उलट्या चालांनी खेळत होता आणि आता मला भीती लागायला लागली होती. माझ्या पायांना कंप येत होता. खेळत असताना अभिषेक नशेत बेशुद्ध झाला. सुशांत यांना म्हणाले, भाभी, अभिषेक बेशुद्ध झाला आहे. आता हा खेळ तुम्ही पूर्ण करा. मी म्हटले, नाही, मला जास्त खेळता येत नाही. तर सुशांत म्हणाले, ठीक आहे, मग आपण दोघे बेडवर जाऊया, तिथे मी तुम्हाला पूर्ण खेळ शिकवीन. नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आमच्या आणखी एक रोमांचक कहाणीत. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा खूप आवडेल. मित्रांनो, मी शबनम शर्मा आणखी एक कथा घेऊन परत आले आहे. यावेळी मी तुम्हाला माझ्या जुन्या जीवनात घेऊन जाईन. तुम्हाला माहीत आहे की माझा वय 35 वर्षे आहे, पण दिसायला मी अजूनही 25 ते 26 वर्षे वयाच्या मुलीप्रमाणे दिसते. मी स्वतःला चांगले देखभाल केले आहे. मी रंगीबेरंगी स्वभावाची महिला आहे. माझे पहिले जीवन असे नव्हते. मेरी दुसरी लग्नानंतर मी माझे जीवन पूर्णपणे बदलले. ही कथा त्या वेळची आहे.
जेव्हा माझे पहिलं लग्न झालं त्या काळात मी नेहमी साडी घालत असे आणि घरात जास्त वेळ गाऊनमध्ये राहायला आवडत असे. तर मी सांगितले, माझे पहिले लग्न झाले. पतीचे नाव अभिषेक होते. माझे पती अभिषेक आणि मी मुंबईत राहत होतो आणि माझे सासरे पुण्यात सुरू होते. माझ्या पतीचा मुंबईतच व्यवसाय होता. त्यावेळेस माझे पहिले लग्नाला फक्त 7 महिने झाले होते. अभिषेक रोज मला प्रेम करत असे, पण त्या 7 महिन्यात त्यांनी मला खूपच कमी आनंद दिला. ते फक्त त्यांच्या आनंदासाठी काम करत होते. माझ्या आनंदाचा त्यांना काहीही संबंध नव्हता. मी माझ्या पतीकडून खूपच घाबरत होते. ते तशा कठोर स्वभावाचे नव्हते, पण तरीही मला त्यांच्याबद्दल भीती वाटत होती. त्यामुळे मी कोणत्याही पुरुषाशी संबंध ठेवले नव्हते. पण नंतर एक अपघात झाला आणि माझे जीवन बदलले. त्यानंतर मी स्वतःसाठी जगायला सुरुवात केली. नोव्हेंबर महिन्याची एक गोष्ट आहे. एक दिवस माझा पती ऑफिसमध्ये आपल्या एका मित्राला घरी आणले. मी त्यांना आधीच ओळखत होते. त्यांचे नाव सुशांत होते. ते लिव्हिंग रूममध्ये आले आणि तिथे बसले. मी दोघांसाठी ज्यूस आणले. दोघांनी ज्यूस पिया आणि आम्ही तिघे मिळून गप्पा मारायला लागलो. मी अभिषेकच्या सोबत बसले होते. अभिषेक पुन्हा ऑफिसच्या काही गोष्टींबद्दल बोलायला लागला. नंतर पतीने मला ड्रिंक आणायला सांगितले आणि ताशांचे पत्ते पण मागवले. मी बाटली आणून ठेवली आणि गिलाससह पत्ते पण दिले. पतीने पॅक बनवले आणि दोघांनी पत्ते वाटून खेळायला लागले. ते दोघे व्यवसायाबद्दल पण चर्चा करत होते. अभिषेक म्हणाले, यार सुशांत, ती जी आपली नवीन डील हई, जिच्यात आपण दोघे टेंडर भरू इच्छितो, मी इच्छा करतो की तू ती टेंडर भरे. ती डील मला हवी आहे. तुझ्याशिवाय दुसरा कुणी ती डील करू शकला नाही. सुशांत म्हणाले, असे कसे होईल? माझीही कंपनी आहे, मला पण काम आवश्यक आहे. अभिषेक काहीच बोलले नाहीत आणि खेळ सुरू राहिला. काही वेळाने सुशांत म्हणाले, अभिषेक ऐक, आपण बेट लावूया. जर तू जिंकला तर मी टेंडर भरणार, पण जर तू हारला तर भाभीस साडी काढावी लागेल. ही गोष्ट सांगून सुशांत हसू लागले. मी या गोष्टीवरून एकदम शॉक झाली की ते काय बोलत आहेत. अभिषेक पण हसत होते. खेळ कितीही वेळा चालला. काही वेळानंतर अभिषेक म्हणाले, ठीक आहे, मी तयार आहे. मी अभिषेकला एक बाजूला घेऊन समजावले की मी हे करू शकत नाही. तर त्याने म्हटले, असे काहीही होणार नाही, मी तुम्हाला जिंकू देणार नाही. अभिषेक आणि सुशांत यांचा पहिला राऊंड सुरू झाला. अभिषेकने पत्ते वाटले आणि झपाट्याने खेळ सुरू झाला. मी त्या क्षणी खूप घाबरले होते, कारण माझी इज्जत दावावर होती.
काही वेळाने खेळ सुरूच राहिला. मी अभिषेकच्या बाजूच्या सोफ्यावर बसले होते आणि खेळताना अभिषेकने विजय मिळवला. माझ्या मनात आराम पडला आणि मला वाटले, चला मी वाचलो. अभिषेक म्हणाले, शबनम, मी तुम्हाला सांगितले होते, मी काहीही होऊ देणार नाही. तुम्हाला तुमच्यावर विश्वास नव्हता ना? मी या खेळाचा जुना खेळाडू आहे. हे ऐकून सुशांत म्हणाले, अच्छा, अशी गोष्ट आहे, ठीक आहे, एकदा अधिक खेळूया. यावेळी आमच्या दुसऱ्या डीलवर मी दाव ठेवतो. जर तू यावेळी जिंकला तर ही डीलही तुझी, पण जर मी जिंकलो तर भाभी माझी. सुशांत यांच्या या सांगण्यावर मी दंग झाली. मला समजलं होतं की त्यांनी त्यांच्या हरलेल्या डीलला परत घेण्यासाठी काही अट ठेवली नव्हती. मला स्पष्टपणे समजत होतं की ते मला मिळवू इच्छित होते किंवा मला प्रेम करायचे होते. त्यांच्या डोळ्यात मला माझ्यासाठी असलेली आतुरता स्पष्टपणे दिसत होती. सुशांतजी सोफ्यावर बसून हसत होते, पण माझ्या पतीला ही आतुरता दिसत नव्हती. त्यांना फक्त त्यांची डील दिसत होती. अभिषेकने म्हटले, ठीक आहे, मी सहमत आहे. मी अभिषेकला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण ते थांबले नाही. दोघांनी खेळायला सुरुवात केली. मी दुसरे पॅक तयार केले होते. यादरम्यान मला अधिक चिंता वाटत होती की जर अभिषेक हरले तर काय होईल. या पारीत 7-8 मिनिटे गेली आणि अचानक सुशांतजीच्या चेहऱ्यावर हसू आले आणि त्यांनी त्यांच्या तास प्रदर्शित केले. त्यांचे तास यावेळी पूर्ण झाले होते आणि माझी श्वास घेणे थांबलं. हृदय जलद धडधडत होते. अभिषेकचा चेहराही उतरला होता. अभिषेक आता हरले होते आणि सुशांतजी तो गेम जिंकले होते. मला आता कळाले होते की आता काय होईल. सुशांतजी माझ्याकडे एक हसरे नजरा फिरवत म्हणाले, भाभी, आपलं काम सुरू करा. मी अभिषेककडे बघत होते आणि विचार करत होते की काय करावे. अभिषेकने डोळ्यांनी संकेत केला की करा. मी खूप हिंमत करून उभी राहिले. अभिषेक आणि सुशांतजी माझ्यासमोर बसले होते. सुशांतजींच्या प्रेमळ डोळ्यातून अधीरता स्पष्ट दिसत होती. त्यावेळी मला लक्षात आलं की मी एक गोष्ट घालायला विसरले होते. त्यामुळे मी वरच्या बेडरूममध्ये जाणार होते. त्यावेळी सुशांतजींनी मला रोखले आणि विचारले, भाभी, जाणार आहात का? आधी काम पूर्ण करा. मी म्हटलं, मी 2 मिनिटात येते. त्यानंतर अभिषेकने मला रोखले आणि विचारले, काय झालं, वर का जात आहेस? मी हळूच त्यांच्या कानी सांगितलं, मी अंतर्गत कपडे घालायला विसरले, त्यामुळे मी वर जात होते कपडे घालण्यासाठी. अभिषेक म्हणाले, ठीक आहे, तुम्ही जा. मी रूममध्ये धोखेने वळले आणि कित्येक मिनिटांनंतर खाली आले. मला बरेच लज्जास्पद वाटत होते की मला माझ्या पतीच्या कारणाने हे सर्व करावे लागते.
एक परक्या माणसासमोर. नंतर मी खाली आले. सुशांतजी आणि अभिषेक खाली सोफ्यावर बसले होते. मी खाली आले. अभिषेकने डोळ्यांनी संकेत करून विचारले, पहनलं का? तर मी देखील डोळ्यांच्या इशाऱ्यात उत्तर दिलं, होय, पहनलं. सुशांतजी आम्हाला पाहत होते आणि म्हणाले, तुमच्या दोघांमध्ये इशाऱ्याबाजी होत आहे का? मी म्हणाले, काही नाही, बस. सुशांतजी म्हणाले, ठीक आहे भाभी, तुमचं काम सुरू करा. सुशांतजी फक्त मला पाहत होते. मी दोन्ही डोळे खाली झुकवले होते. सुशांतजी म्हणाले, भाभी, आमच्यासाठी पॅक तयार करा. मी पुन्हा दोन्ही पॅक तयार केले आणि दोघांनी तिसरा पॅक संपवला. सुशांतजींनी अभिषेककडे सांगितले, माझ यासाठी भाभी अशा अडचणीत का उभी आहे हे माझ्यासाठी चांगलं वाटत नाही. मला हवं की ती पुन्हा तिची साडी घालेल, पण यासाठी तुम्हाला खेळावे लागेल. जर तुम्ही जिंकलात तर भाभी कपडे घालू शकतात आणि जर तुम्ही हरला तर. अभिषेक त्यावेळी भरपूर नशेत होता. त्यांना काहीच लक्ष नव्हतं. त्यांची भाषा चुरमुरीत होती, डोळे भरले होते आणि मान खाली झुकले होते. त्यामुळे त्यांनी त्यासाठी मानले. मला खूप राग आला. ते मला परक्या माणसासमोर अपमानित करण्याच्या फिरकीत होते. त्यांना स्वतःच होश नव्हतं. त्यामुळे मी स्वतःचा एक पेग घेतला, जेणेकरून मी या अपमानाला सहन करू शकेन. अभिषेकने पुन्हा पत्ते वाटले आणि गेम सुरू झाला. दोघांनी आपापले पत्ते उचलले आणि खेळायला सुरुवात केली. गेम चालू राहिला आणि 101 मिनिटांनंतर पुन्हा सुशांतजींचे पत्ते तयार झाले. त्यांनी म्हटले, मी पुन्हा जिंकलो. हे ऐकून माझी श्वास थोडा थांबला. सुशांतजी हसले आणि म्हणाले, भाभी, आता दर्शन करवा. आमचे लग्न फक्त 7 महिने झाले होते. त्यामुळे मी दोन्ही हातातून लग्नाच्या चुड्या घातल्या होत्या आणि गळ्यात मंगलसूत्र घातले होते. मला आता सुशांतजींचे इरादे स्पष्टपणे दिसत होते. ही डील फक्त एक बहाणा होती. खरी कारण म्हणजे ते मित्राच्या पत्नीवर प्रेम करायचे होते. अभिषेकने हार पचवण्याकरता एक आणखी पेग घेतला आणि त्याने पिलं. तो आता हद्दींपेक्षा जास्त नशेत झाला होता. या बाबतीत सुशांतजीने आपला फायदा घेतला आणि अभिषेकला आणखी एक बाजी खेळण्यासाठी सांगितले. सुशांतजींनी शर्त ठेवली की जर यावेळी अभिषेक जिंकल्यास तर मी कपडे घालू शकेन आणि जर सुशांतजी जिंकल्यास तर मला त्यांच्यासोबत एक रात्र घालवावी लागेल. अभिषेकला काहीच लक्ष नव्हतं. तो फक्त सुशांतच्या होकारात होकार.
देत होता. मी सुशांतजींना समजावण्याचा प्रयत्न केला की असं करू नका, पण ते म्हणाले, भाभी, तुम्ही भीती बाळगू नका, मला खात्री आहे की यावेळी अभिषेक जिंकेल. हे बोलून त्यांनी हसले. सुशांतजींनी यावेळेस पत्ते वाटले आणि गेम पुन्हा सुरू झाला. अभिषेकने नशेत असल्यामुळे पत्ते उचलले आणि खेळायला सुरुवात केली. सुशांतजींनी आणखी एक पॅक तयार करून अभिषेकला दिला. मला समजलं की ते अभिषेकला बेहोश करू इच्छित आहेत. अभिषेकने आपला सहावा पॅक पिला आणि गेम सुरू झाला. अभिषेक उलटी चाले येऊ लागला. मला आता डर लागला. माझे पाय थरथरले. खेळताना अभिषेक नशेत बेहोश झाले. सुशांतजींनी म्हटले, भाभी, अभिषेक बेहोश झाला आहे, आता हा गेम तुम्ही पूर्ण करा. मी म्हणाले, नाही, मला जास्त खेळता येत नाही. तब सुशांतजी बोले, ठीक आहे, मग आपल्याला दोघांना बेडरूममध्ये जाऊया, तिथे मी तुम्हाला शिकवीन. मी सुशांतजींचा इशारा समजून घेतला की ते काय म्हणत आहेत. मी अभिषेककडून पत्ते घेतले आणि त्याच परिस्थितीत सोफ्यावर बसले. आपल्या बची कुची इज्जत वाचवण्यासाठी मी त्या गेममध्ये सहभागी झाले. गेम जवळपास खराब झाला होता आणि खेळत खेळत सुशांतजींचे पत्ते पुन्हा तयार झाले आणि या वेळेस मी हारले. सुशांतजी जोर जोरात हसू लागले. माझा चेहरा उतरला होता. मला पूर्ण माहीत झाले होते की आता काय होणार आहे, तेही एक गैरमर्दाबरोबर. अभिषेक पूर्णपणे बेहोश होते. सुशांतजी उठून माझ्या जवळ आले. माझा गळा खाली झुकला होता. सुशांतजी बोले, चले, आपल्याला दोघांना आता बेडरूममध्ये जाऊया. मी म्हटले, प्लीज, हा खेळ इथेच संपवू द्या. तब सुशांतजी बोले, काहीच होणार नाही, चला ना, तुमचा माझ्यासोबत वर येऊ द्या. सुशांतजी माझा हात पकडून मला बेडरूमपर्यंत घेऊन गेले. आपल्याला बेडरूममध्ये आल्यावर आपला कुत्रा शेरू सुशांतजींना पाहून भोकू लागला. मी शेरूकडे गेले आणि त्याला शांत करण्याचा प्रयत्न केला. सुशांतजी पण शेरूकडे आले आणि त्याच्या डोक्यावर हात पुढे करून सहलत करू लागले. शेरू काही काळात सुशांतजींना ओळखले. सुशांतजींनी दरवाजा हलका बंद केला. रात्रीच्या साधारण 11 वाजायला आले होते. सुशांतजी बोले, शबनम, तुम्ही त्रस्त होऊ नका, मी काहीतरी बाकीच्या प्रकारे करणार नाही. हे फक्त तुमच्या पतीला एक सबक शिकवण्यासाठी केले गेले आहे.
त्याला स्वतःवर खूपच ओव्हर कॉन्फिडन्स आणि अभिमान आहे. मला फक्त हे तोडायचे होते, म्हणून मी हे नाटक केले. माझा असा काही करण्याचा इरादा नाही. त्यांच्या या गोष्टींनी मी चकित झाले की कोणी असे कसे करू शकते. एक तरुण स्त्री त्यांच्या समोर उभी आहे, तीही अशा स्थितीत, आणि ते काहीच करायला इच्छुक नाहीत. मला स्वतःला समजत नव्हते की आखिर काय झाले. सुशांतजींनी मुझसे बोले, तुम्ही आता आराम करा शबनम, मला आता चालू द्या. ते वळून जाणार होते. ते गेटजवळ पोचले होते तेव्हा मला जाणो काय झाले. मी धावून गेली आणि त्यांच्या गळ्यात पडले. आता मी स्वतः चाहत होते की सुशांतजी मला प्रेम करतात. सुशांतजी म्हणाले, शबनम, हे सर्व काय आहे? हे चुकीचे आहे. मला तुमच्यासोबत हे करणे शक्य नाही. मी सुशांतजींना म्हटले, चूक माझ्यासोबत होणार होती जेव्हा माझ्या पतीने मला दावावर ठेवलं आणि तुम्ही पण त्यामध्ये सहभागी होता. पण या वेळेस मी स्वतःच तुमच्याकडून प्रेम करायचं आहे. चुकीची गोष्ट काय आहे? तर आपण हे दोघे कुणाला सांगणार नाही. हे आपल्यातच राहणार आहे. तुम्ही एक मर्द आहात आणि मी एक स्त्री. एकमेकांची आवश्यकता पूर्ण करणे हे आपल्या कर्तव्य आहे. सुशांतजी हसले. मी समजून घेतले की आता प्रेमासाठी मला तयार व्हावे लागेल. त्या रात्री मी सुशांतजींसोबत मिळून आपल्या हृदयातील सर्व इच्छा पूर्ण केल्या. मित्रांनो, आजची ही गोष्ट होती. या गोष्टीवर तुमचं काय मत आहे ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.